नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर आज आपण Zerodha Kiteमध्ये असलेल्या Virtual Contract Noteबद्दल जाणून घेणार आहोत. बऱ्याच जणांना हा फीचर दिसतो, पण याचा नेमका उपयोग काय हे माहिती नसतं. तर Virtual Contract Note म्हणजे काय हे मी तुम्हाला आता एक्सप्लेन करते. Virtual Contract Note म्हणजे तुमच्या दिवसातील ट्रेडिंग चार्जेसचा एक अंदाज. यामध्ये brokerage, STT, stamp duty, exchange transaction charges, SEBI turnover charges आणि GST हे सगळं एकत्र दाखवलं जातं. साधारणतः कॉन्ट्रॅक्ट नोटपेक्षा यात ऑर्डर वाईज चार्जेस दिसतात, त्यामुळे समजायला आणखीन सोपे होते. तर यालाच म्हणतात Virtual Contract Note. तर आता ही Contract Note कुठे असते हे मी तुम्हाला सांगते. तर मित्रांनो, मी आज 2 ट्रेड केलेले आहेत, तर तिथून Contract Note कशी चेक करायची हे आपण पाहूयात. तर सर्वप्रथम काईट ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे, ऑर्डर्सवरती क्लिक करून घ्या. त्यानंतर इथे Executed Contract Note show होईल, तिथे क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता तुमचे Virtual Contract Note तुम्हाला शो होईल. तर इथे आज मी IRFC stock quantity 50 bye केलेला आहे, तर त्याचे चार्जेस लागलेले आहेत मला 2 रुपीज 25 पैसे आणि मी सेलसुद्धा केलेला आहे 50 क्वांटिटी, तर त्याचे मला चार्जेस, ब्रोकरेज अँड चार्जेस लागलेले आहेत 3.73 पैसे. तर हे order wise brokerage and charges लागलेले आहेत. आणि वरती इथे तुम्ही पाहू शकता STT, stamp duty हे सर्व ॲड होऊन मला टोटल 5 रुपीज .98 पैसे मला चार्जेस लागलेले आहेत. तर आता आपण एक दोन ट्रेड लाईव्हमध्ये चेक करूयात, जेणेकरून आपल्याला ब्रोकरेज अँड चार्जेस किती लागलेत हे आपल्याला पूर्णपणे समजून जाईल. तर आता इथे मी ITC stock bye करते. हे ट्रेड आपण टेस्टिंगसाठी घेत आहोत, कुठल्याही प्रकारचे स्टॉक रिकमेंडेशन आम्ही देत नाही आहे. सो इथे बायवरती क्लिक करून घ्या. बायवरती क्लिक केल्यानंतर इथे आपण क्वांटिटी 10 घेऊया. ते स्वाईप टू बाय करायचं आहे. ऑर्डर आपली कम्प्लिटेड झालेली आहे. तर आता आपण ऑर्डर्स बुकमध्ये चेक करून इथे कॉन्ट्रॅक्ट नोटवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता ITC stock quantity आहे 10, त्याचं संपूर्ण चार्जेस तुम्हाला लागलेला आहे 5 रुपीज .18 पैसे. तर आता मी हा स्टॉक सेल करून सुद्धा दाखवते तुम्हाला. पोर्टफोलिओवरती क्लिक करून पोझिशनमध्ये येऊन ITC stock आपण एक्झिट करूया. अशा प्रकारे आपला स्टॉक हा सेल झालेला आहे. परत आपण ऑर्डर बुकमध्ये येऊन कॉन्ट्रॅक्ट नोटवरती क्लिक करून पाहू शकता 10 क्वांटिटी आहे आणि तुम्हाला चार्जेस लागलेले आहेत brokerage and charges 2 rupees .58 पैसे.
तर आता तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की Virtual Contract Note 500 executed ऑर्डर्सपर्यंतच काम करते आणि DP charges हे व्हर्च्युअल कॉन्ट्रॅक्ट नोटमध्ये दाखवले जात नाही, ते तुम्हाला फंड स्टेटमेंट्समध्ये वेगळे दिसते. तर अशा प्रकारे इंट्राडे आणि डिलिव्हरी हे दोन्ही ट्रेडसाठी तुम्हाला Contract Note खूप हेल्पफुल आहे. तर ही होती Virtual Contract Note म्हणजे काय आणि त्याचं वापर कसा करायचा आणि त्याची माहितीही संपूर्णपणे मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला Zerodha Kite related काही क्वेरी, डाऊट्स असतील किंवा तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये कोणी अकाउंट ओपनिंगसाठी असेल, तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता, प्लस कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मेन्शन करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.